नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पोळा, त्यानिमित्ताने मी इथे पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. डाळ शिजण्यासाठी मी इथे 2 तांबे पाणी घेणार आहे. पाणी उकळले की मग आपण डाळ धुवून टाकायची आहे. पाणी उकळलंय, आता आपण डाळ शिजत टाकू. आता आपण 6-7 शिट्ट्या घेऊन घेऊ मस्त. हा अर्धा किलो गूळ आहे, तर मी याच्यातून थोडा काढून ठेवणार आहे. तुम्हाला जर साखरेचं पुरण बनवायचं असेल तर अर्धा किलोमधून थोडी साखर काढून ठेवायची आहे. तुम्हाला जसं गोड हवा असेल तसं तुम्ही घेऊ शकताय. गूळ कापून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पटकन पुरणात तयार होतं. अर्धा किलोमधून मी एवढा गूळ काढून ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, डाळ मस्त शिजली बघा आपली. आता मी याच्यातले पाणी चाळणीवर काढून घेईन. आपण डाळीतले सर्व पाणी गाळणीने काढून घेऊ व ते आमटीसाठी वापरायचे आपल्याला. हे डाळीचे पाणी आपण आमटीसाठी वापरू. आता आपण पुरण गॅसवर परत थोडं शिजवून घेऊ, परतून घेऊ गूळ मिक्स करून. पुरण बनवतानाच आपण त्यात थोडी इलायची टाकणार आहोत. पुरण बारीक गॅसवर असे सारखं हलवावं लागतं, नाही तर ते खाली चिटकून जातं, लागून जातं. बारीक गॅसवरच आपण थोडे जायफळ पण किसून टाकू, म्हणजे छान लागते पुरणपोळी खायला. जास्त पण नाही टाकायचे, थोडं टाकायचे. आता आपले पुरण तयार आहे, मस्त झालेले घट्ट. पुरण गरम गरमच आपल्याला गाळणीवर गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट पडतं, थंड नाही होऊ द्यायचं जास्त.
पुरण तयार आहे आपलं. आता आपण गार होण्यासाठी ताटामध्ये असं पसरून ठेवू. पोळ्या करायच्या एक तास आधी आपण पीठ मळून ठेवू, म्हणजे पीठ छान मुरतं आपलं. आणि पीठ अशा बारीक गाळणीने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. पुरणपोळीचं पीठ मळताना थोडं मीठ टाकायचं आपल्याला, जास्ती नाही टाकायचं. थोडं तेल टाकायचं आहे. पीठ मळताना रोजच्या पोळ्यांच्या कणिकपेक्षा थोडं पातळ मळायचं आपल्याला. पीठ मळताना आपल्याला त्याला असं पाणी लावून मऊ करायचं आहे. पीठ आपल्याला आता एक तासभर असं झाकून छान पोळ्या येतात. पुरणाची पोळी बनवण्यासाठी आपण जो उंडा घेतो ना तो असा मस्त मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. पुरणाची पोळी बनवताना आपण जो उंडा घेतो ना तो पहिले असा गोल करून घ्यायचा आहे. पुरण जास्त भरलं ना तर पोळी मस्त मऊ येते. पोळी अशा हलक्या हाताने फिरवायची आहे. पोळी अशा हलक्या हाताने आपल्याला घ्यायची आहे आणि अशी तव्यावर अशी हळूच टाकायची आहे.
काय झालं?
तवा तापलेला असला ना की पोळी मग मस्त शेकली जाते. बघा, पोळी एक पण आपली फाटत नाही, मस्त पोळ्या येत आहेत.